नमस्ते सर्वांना, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण दोडक्यापासून तोंडाला चव आणणारी एकदम छान अशी रेसिपी करणार आहोत. त्यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी आज एक अर्धा किलो दोडके घेतलेले आहेत, छान याला धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर याचं पाणी वगैरे पुसून घेतलं. आता याला कट करून घेत आहे. गोल गोल आकारमध्ये मी या दोडक्यांना कट करून घेणार आहे. पाहिजे तर तुम्हाला जर उभे कट करायचे असतात तुम्ही करू शकता, पण मी गोल असे कट करून घेतलेले आहेत. हे सर्व दोडके मी असंच कट करून साईडला ठेवून दिलेले आहे. त्यानंतर एक मोठा कांदा घेतलेला आहे. कांदा असा उभा कट करून घेतलेला आहे. जास्त मोठा जास्त छोटा पण नाही, मोठा मोठाच असा कांदा मी कट करून साईडला ठेवून दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो पण आपल्याला जास्त बारीक कट करायचं नाही, थोडंसं मोठं मोठं असं कट करून घ्यायचं आहे. हे बघा असं. आता याला पण मी साईडला ठेवून देते. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर पण मोठी मोठी असं कट करून घ्यायचं, हे साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चार, त्या पण असं मोठ्या मोठ्याच हाताने कट करून साईडला ठेवून दिलेलं आहे. सर्व दोडके कट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता एका टोपल्यात मी साईडला ठेवलेलं आहे. आता गॅस पेटवून घेते. गॅसवरती कढई ठेवून यामध्ये तेल टाकणार आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चम्मच जिरे टाकून जिरे छान तडतडू द्यायचं. जिरे छान तडतडले की यामध्ये पाच सहा पाकळ्या लसणाच्या सोललेलं लसूण टाकून द्यायचं. उभा कट केलेला कांदा टाकून द्यायचं. त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकून द्यायचं. छान याला तेलामध्ये आपल्याला एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि लसूण लाल झालं की यामध्ये टाकून द्यायचे आहेत आपल्याला कट केलेले दोडके. दोडके तेलामध्ये दोन तीन मिनिट छान असं परतून घ्यायचं. थोडंसं मऊ पडले की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. त्यानंतर थोडीशी हळद टाकून द्यायचं आहे. आणि जो उभा कट केलेला आपल्याकडं टोमॅटो आहे ना, तो टोमॅटो पण यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये ॲड करायची आहे आपण कट केलेली कोथिंबीर आणि थोडीशी मी आता यामध्ये टाकणार आहे चिंच. चिंचमुळं खूप छान चव येणार आहे याला, म्हणून चिंच टाकायचीच. त्यानंतर आता या सर्वाला आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं छान परतून घेते आणि झाकण झाकून ठेवून याला दोन मिनटासाठी गॅसवरती वाफून घेते. गॅस बारीक करायचा. छान ही भाजी मऊ पडते, म्हणजे हे दोडके मऊ पडलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. थोडंसं हे सर्व थंड झाल्यानंतर आता मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. आता हे सर्व जे आहे ना या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. तर आज आपण काय बनवणार आहोत ते मी सांगते, चला तुम्हाला. दोडक्यापासून छान अशी तोंडाला चव आणणारी चटणी करणार आहोत. हे सर्व आता मी मिक्सरमध्ये एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. ही बघा अशी पेस्ट तयार झालेली आहे. दोन चम्मच मी हरभऱ्याची डाळ भिजू घातली होती, ही उडदाची डाळ आहे एक चम्मच. आता आपल्याला काय करायचं आहे, कढई मी गॅसवरती ठेवलेलं आहे, तेल छान गरम झालेले आहे. एक चम्मच मोहरी टाकलेले आहेत, एक चम्मच जिरे टाकलेले आहे, कढीपत्ता टाकलेला आहे.
छान याला परतून घ्यायचं. आता यामध्ये टाकत आहे भिजवलेली हरभऱ्याची डाळ, याला पण छान तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर एक छोटी वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे, ती पण यामध्ये टाकून दिलेली आहे. छान तेलामध्ये परतून घ्यायचं. दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालतं. त्यानंतर हे सर्व छान एक दोन मिनटं परतून घेतल्यानंतर तयार पेस्ट जी आहे ना आपली दोडक्याची, आता या तेलामध्ये टाकून द्यायचं आहे. छान आता याला परतून घ्यायचं आहे. घट्ट पातळ तुम्ही तुमच्या मनावर ठेवू शकता, मी थोडंसं पातळ करणार आहे. तेच मिक्सरचं भांडं मी धुवून ते मधलं पाणी यामध्ये टाकून दिलेलं आहे. छान आता याला एक दोन मिनिट रटरट शिजू द्यायचं. तयार आहे आपली ही दोडक्यापासून एकदम छान अशी तोंडाला चव आणणारी चटणी. तुम्ही एकदा नक्कीच बना, भातासोबत अप्रतिम लागते. तुम्ही एकदा करून नक्कीच खाऊन बघा जर तुम्हाला आवडली असेल तर. चला तर मग तुम्हाला ही चटणीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि हो, चॅनेलवर जर नवीन असाल ना तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असेल तर चॅनेलला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा. Bye bye.